नमस्कार मित्रांनो, मी सरपंच मैत्रीण Rajshri Amolik. तर मित्रांनो, नरसळी येथे म्हणजे सकाळची वेळ मित्रांनो, साधारणतः आता 7 वाजले असेल. तर वाबळे नरसळी, हां, वाबळे घास यांच्या इथं मित्रांनो आपल्याला एक कॉल आला आहे आणि मी आले साधारणतः माझ्या गावापासून 10-15 किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आपण बघू आपल्याला कोणता साप भेटतो मित्रांनो. आणि पहाटची वेळ होती मित्रांनो. ते सांगत होते की त्याच्यावरून कापलं. मावशीचं नशीब पण चांगलं म्हणावं लागेल, त्यांच्या हातातून साप गेलाय. तर बघू आता मित्रांनो, आपण त्याला प्रयत्न करू. मित्रांनो, सध्याला हिवाळ्याचा सीझन चालू आहे मित्रांनो, तर त्याच्यामुळं प्रामुख्याने आपल्याला घोणस 1, 2 असे पण भेटत असतात मित्रांनो, कारण आता त्यांचा हा मीटिंग सीझन चालू आहे. अजून सगळं ते ग्लोव्ह आहे तुमच्याकडं?
हो.
खराब आहे ना?
खराब आहे, खराब आहे.
देऊ का?
हो, सगळं.
मित्रांनो, एक शेतकरी लोकांसाठी खरंच एक लाईक झाला पाहिजे, कारण ज्यावेळेस आपण थंडीमध्ये घरात बसलेलो असतो त्यावेळेस त्या अशा परिस्थितीत येऊन काम करते मित्रांनो. बघू आता अक्षरशः नाही का, जे थोडंसं चिखल वगैरे आहे आणि पहाटच्या वेळेस येऊन मित्रांनो हे काम करतात तिथं.
आता होते.
बघ, मोठा आहे का म्हणजे?
मावशी बघ.
खाली पाय, खाली पाय.
मोठंच आहे.
हं?
मोठंच आहे ना. तर तुम्ही म्हणे छोटं. दाखवा ना तिकडे त्यांना.
तिथेच आहे ना.
तर मित्रांनो बघा, अशा ठिकाणी तुम्ही बाकीच्या बाजूला सारखा ना, बाजूला बाजूला व्हा ना तुम्ही, बाजूला व्हा ना. तर बघा मित्रांनो, इथं तुम्हाला साप दिसत असेल मित्रांनो. तर मित्रांनो, हा घोणस जातीचा साप आहे मित्रांनो, अतिविषारी साप आहे मित्रांनो हा. आणि हा साप मित्रांनो घासामध्ये लपलेला होता. आता सध्याला पहाटचं म्हणजे नाही की मित्रांनो, थंडीचा सीझन चालू आहे आणि त्याच्यामुळं हा साप आपल्याला सध्याला सर्वत्र पाहायला भेटत आहे मित्रांनो. आणि प्रामुख्याने त्याचा मिटनचा कालावधी मित्रांनो, त्यामुळं हिवाळ्यात तुम्हाला एका ठिकाणी हे तुम्हाला एक पण दिसू शकता, दोन पण दिसू शकतात. मग तुमच्या हातामध्ये आला होता ना साप?
हातातच आला नाही.
हातात आला होता ना?
त्याच्यावरून कापला असा मी.
हा ना, नशीबच म्हणा पाहिजे. बरं, खरंच नाही का, म्हणजे शेतकरी लोक खरंच किती आपण त्यांचे कामाची उल्लेखनीय आपल्या शब्दातून नाही करू शकत मित्रांनो. तर खरंच रिस्कीच काम आहे आणि आपलं काम देखील रिस्की आहे मित्रांनो. तर चला आता आपण याला वेळ वाया न घालता याला रेस्क्यू करायचा प्रयत्न करूया आणि मी पण याला न हात लावता पकडण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो, कारण ह्या दिवसामध्ये याला हात लावणं देखील, कारण हा साप अतिशय चिडलेला असतो, त्याच्यामुळं याला न हात लावता पकडणंच योग्य आहे मित्रांनो. तर मी त्याला पकडण्याचा प्रयत्न करते.
धरते.
मावशी तुम्ही जा मागं मग.
ते पळत नाही म्हणून इथं.
नाही ना, पळतो ते.
हं?
कोण म्हणतं पळत नाही.
हो. घ्या वर उचला, उचला, बॅग उचला, बॅग उचला आणि पुढं मारा. सोडा, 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 सोडा. मित्रांनो, म्हणजे मला पण हात लावायचा होता, पण जवळ आहे तिथे आता पकडलं काही प्रॉब्लेम. ये जवळ ये. मित्रांनो, मला पण हात लावायचा होता, पण काय असतं, सिच्युएशन तशी असते. तुम्ही आता बघा म्हणशाल मॅडम तुम्ही व्हिडिओमध्ये आधी बोलल्यात की सापाला हात लावला नाही पाहिजे, पण मित्रांनो तो पळत होता. आणि बघा हे जी शेत आहे मित्रांनो, हे खालीवर आहे, त्यामुळं मला पण रिस्क घ्यावं लागते, कारण इथपर्यंत यायचं साप जर सुटून गेला, कारण पळायला पण त्याच्या मागं मला शक्य शक्य नाही मित्रांनो. त्याच्यामुळे मला हाताला लावावंच लागला, कारण मी पण विचार करते की मला सापाला हात लावायचा नाही, जेवढं सेफ होईल तेवढं पकडण्याचा मी प्रयत्न करते मित्रांनो. पण सिच्युएशन अशी येते की हात लावावाच लागतो, कारण तुम्ही पण कमी टाकता ताई, तुम्ही सांगता सापाला हात लावू नका आणि तुम्हीच लावतात मित्रांनो, तशी वेळ येते. आता तुम्ही हे बघू शकता एकदम खालीवर आहे, मला बॅग आणि मी यांचीच मदत घेतलेली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो यूट्यूबचा एक दोन व्हिडिओ बघून किंवा इंस्टाग्रामचा एक दोन व्हिडिओ बघून साप पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो. याला एक प्रॉपर प्रशिक्षणचं एक नॉलेज असतं, याला एक ट्रेनिंग असते मित्रांनो, ती मी घेतलेली आहे आणि माझ्यासारखे जे यूट्यूबर आहेत त्यांनी देखील घेतलेली मित्रांनो. त्यामुळे हे काम म्हणजे पकडण्याचं काम ते करतात मित्रांनो. त्यामुळे तुम्ही एक एखादा व्हिडिओ बघून साप पकडायचा प्रयत्न करू नका. असे खूप सारे ते व्हिडिओ येतात नाही का, इंस्टाग्रामचे व्हिडिओ बघून, यूट्यूबचे व्हिडिओ बघून साप पकडायचा प्रयत्न केला आणि मुलांचा जीव जात आहे मित्रांनो. तर हे साप पकडणं म्हणजे हा काही मजाकाचा पार्ट नाही आहे, त्यामुळं प्लीज असं कोणी स्टंटबाजी करू नका आणि स्वतःच्या जीवाशी खेळू नका. तर मित्रांनो आता आपण याला थोड्या वेळात लगेच रिलीज करूया. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जय हिंद. करू.
अरे तुला जेवला ना अजिबात तू एक 10 मिनिट थांब, आता काय होतं ते पाहू द्या एकदा. हा हा.
तुला भीती वाटली होती का? वाटली होती ना? कितवीला आहेस तू?
दहावी.
दहावीला आहे ना? सापाबद्दल सांगतात का शाळेमध्ये?
नाही.
काही सांगत नाही ना? सांगायला पाहिजे ना पण.
हो.
खरंच मित्रांनो, सापाबद्दल थोडीशी जागरूकता झाली पाहिजे आणि लोकांना सापाबद्दल नॉलेज दिलं पाहिजे, ही गरज आहे. मित्रांनो, आत्ताच आपण घोणं जातीचा साप रेस्क्यू केला होता. आता आपण त्याला त्याच्या पर्यावरणामध्ये रिलीज करत आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण याला याच्या पर्यावरणामध्ये रिलीज करत आहोत मित्रांनो.